अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला दिलेले स्वामींचे वचन आठवूया. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचे वचन आठवून आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कर्म आणि भाग्य या विषयावर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास आपल्या इतर मित्रांना, मैत्रिणींना पाठवा आणि श्री स्वामी समर्थ शेवटमध्ये कमेंट करायला, लिहायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. कर्म म्हणजे केलेले कृत्य. कर्म चांगले किंवा वाईट दोन्ही असते. वाईट कर्माचा दोष म्हणजे पापबुद्धी होय. या पापबुद्धीमुळे नेहमी वाईट विचार येतात. महाभारतातील धृतराष्ट्राचे उदाहरण आपल्याला घेता येईल. राज्य मिळूनही त्याला त्याचा उपयोग झाला नाही. तो जन्मांध म्हणजे जन्मताच आंधळा होता. त्याच्या अंतःकरणात पापबुद्धी होती. याशिवाय त्याला शकुनीची जोड होती. बोलताना गोड बोलणे, तात्पुरते चांगले वागणे, परंतु कृती करताना मात्र दुसऱ्याचे वाईट इच्छिणे, वाईट करणे हा कर्माचा दोष आहे. अशा दुटप्पी धोरण असलेल्या व्यक्तींना चांगले दिवस येत नाही. धृतराष्ट्र नेहमी म्हणे की त्याच्या भाग्यात दोष आहे, परंतु भाग्य निराळे व कर्म निराळे होय. भाग्य म्हणजे विजय मिळणे नव्हे, तर जे अपेक्षित नाही ते मिळणे म्हणजे भाग्य होय. असे भाग्य पूर्वपार पुण्य साचल्यानेच प्राप्त होते. तुमच्या पूर्वकर्माची फळे मिळणे, कुटुंबाचे पुण्यही फळाला येणे, अशी अनपेक्षितरित्या चांगली फळे भाग्याने मिळतात. हाताखाली काम करण्यासाठी चांगली विश्वासू माणसे मिळणे हे भाग्याचे लक्षण आहे. स्वामी कृपा असेल तर चांगली माणसे नक्कीच मिळतात. वाईट माणसे त्या बाजूला फिरकणारही नाहीत. एकाएकी धनलाभ होणे, अपेक्षा नसताना पैसे मिळणे हे सुद्धा पूर्वपुण्याईचे लक्षण आहे. माणसाने वेळेसोबत चालावे, काळाप्रमाणे बदलावे, परंतु आपल्या संस्कारांना शेवटपर्यंत आपल्यासोबतच ठेवावे. स्वामींसारखे आपल्याला गुरु लाभणे, त्यांचे दर्शन होणे, त्यांच्या चरणांशी स्थिर होणे याला भाग्यच लाभते आणि आपल्याला त्यांची सेवा करायला मिळत आहे, यामध्येही आपली पूर्वपुण्याईच आहे असे म्हणायला हरकत नाही. भक्तांनो, आपण सातत्याने केलेले देवदर्शन, वाचन, मनन, चिंतन, पारायण यामुळे थोडे थोडे आपले पुण्य जमा झाले, म्हणून आपण स्वामी चरणांजवळ येऊ शकलो आहोत. नुसत्या शून्याला काही किंमत नसते. त्याआधी कोठेतरी आकडा पाहिजे आणि त्या आकडा लिहिण्याची हिंमत आपल्याला फक्त स्वामी माऊलींमुळे येते. तसेच स्वामी कृपा असल्याशिवाय भाग्यही उद्याला येत नाही.
आपण सतत कळत न कळत देवाचे सतत काहीतरी करत असतो. कोणी चिंतन करतात, कोणी मनन करतात, कोणी दुसऱ्यांच्या मदत करण्याकडे धाव असतो, कोणी सतत दानधर्म करतात, परोपकार करतात. या पद्धतीने थोडं थोडं पुण्यसंचय होत असतो. असे पुण्यसंचय होत जाऊन त्याला कधीतरी जीवनाच्या कोणत्या तरी फेऱ्यात त्याचे फळ मिळत असते. दैन्य व मत्सर या दोघांचा एकत्र वास असणे हे पापबुद्धीचे म्हणजे कर्माचे दोष आहेत. तर सरळ व सहज स्वभाव असणे हे भाग्याचे लक्षण आहे. हे लक्षण फार कमी लोकांमध्ये असते. जशी सरळ स्वभावाची माणसे असतात तशीच कर्माची दोष असलेलीही माणसे असतात. त्या दोघांचीही प्रगती होते, पण दैन्य व मत्सर असलेल्यांचे दोष हळूहळू कमी होत जाऊन नंतर ते प्रगतीच्या मार्गावर जातात. दरम्यानच्या काळात सहज आणि सरळ स्वभाव असलेल्या लोकांची पुष्कळ प्रगती होत असतात. स्वामी चरणांजवळ स्थिर राहण्यासाठी नामजप करणे फार आवश्यक आहे. नामजपाने देहाची शुद्धी होते आणि देहाची शुद्धी जशी जशी होत जाईल तसं तसं मन स्थिर होत जाते. त्यासाठी आपण दररोज श्री स्वामी समर्थ असा मंत्र मनातल्या मनात जसा वेळ मिळेल तसा वरच्यावर म्हणत राहावा. परमेश्वराच्या पूजनाकरिता किंवा सेवेकरिता नामजप केला जातो. नामजप हा मुळातच शक्तिरूप आहे. मात्र नामोच्चारण करताना देवतेचं स्वरूप लक्षात घ्यावं लागतं. सुरुवातीला जप करायला वेळ लागतो, परंतु एकदा सवय लागली की मग वेळ लागत नाही. आनंद प्राप्तीसाठी परमार्थ करा, जप करा. जप केला तर स्वामी आपल्याला जपेल अशी मनात भावना ठेवून आपण स्वामी समर्थांचा जप करत राहावा. जप केल्याने राग, लोभ हळूहळू पण निश्चितपणे कमी होतात व त्यातूनच आनंदाची प्राप्ती होते. मात्र हे करीत असताना हा जप आपण स्वतःसाठीच करतो हे लक्षात ठेवा. त्याची जाहिरात करू नका. जप करताना हा इतर कोणासाठी करू नका. मानवाच्या मनामध्ये इतकी अफाट सुप्त शक्ती आहे की नुसत्या जपाच्या सहाय्याने नराचा नारायण होऊ शकेल. त्यासाठी जपाच्या सहाय्याने त्याने विकासाकडे प्रगती केली पाहिजे. श्री स्वामी समर्थ नामामध्ये पुष्कळ शक्ती आहे. सतत नामस्मरण केल्याने ती शक्ती उत्पन्न होते आणि तीच शक्ती आपले रक्षण करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा आणि नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.